माजी मंत्री sunil kedar यांना रात्री उशिरा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या घोटाळा प्रकरणामध्ये न्यायालयाने त्यांना दोषी ठरवत पाच वर्षांची शिक्षा सुनावली. त्यानंतर न्यायालयामधून नागपूर सेंट्रल जेलला रवाना करण्यापूर्वी नियमाप्रमाणे वैद्यकीय चाचणीसाठी sunil kedar यांना आणि इतर आरोपींना शासकीय वैद्यकीय रुग्णालयामध्ये नेलं. तिथे केदार यांना तीव्र डोकेदुखी आणि छातीत दुखत असल्याची तक्रार केली. डॉक्टरांनी ईसीजी काढला असता बदल आढळून आला. तूर्तास तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली केदार यांच्यावरती अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू आहेत. रजत वशिष्ठ आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. रजत.
अमोल, काल रात्री उशिरा न्यायालयातून sunil kedar आणि जे इतर आरोपी दोषी ठरलेले आहेत त्यांना नियमाप्रमाणे शासकीय वैद्यकीय रुग्णालयात नेलेला होता. त्या ठिकाणी सर्वांची वैद्यकीय चाचणी करण्यात आली आणि त्याच वेळेस sunil kedar यांची वैद्यकीय चाचणी होत असताना त्यांनी काही त्यांना होत असलेला जो त्रास आहे तो डॉक्टर्सला सांगितलं. त्यामुळे डॉक्टर्सनी काही सखोल तपासणी त्यांची केली. त्यामध्ये त्यांना त्यांचा जो ईसीजी आहे त्याच्यामध्ये काही बदल आढळलेले होते आणि त्यामुळे काळजी म्हणून डॉक्टर्सनी त्यांना रुग्णालयात ठेवण्याचा निर्णय घेतला आणि त्याच अनुषंगाने sunil kedar यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे, मात्र त्यांना मायग्रेनचा त्रास असल्यामुळे त्यांना रात्रीच्या वेळेला तीव्र डोकेदुखी होत होती आणि छातीतही दुखत होतं आणि त्यामुळे काळजी म्हणून त्यांना रुग्णालयात ठेवण्यात आलेलं आहे. डॉक्टर्स जे आहेत ते तज्ज्ञ सध्या त्यांच्यावर देखरेख ठेवून आहेत.
रजत, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. दरम्यान न्यायव्यवस्था आपलं काम करते, sunil kedar पुढे काय करणार मला कल्पना नाही, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली.
न्यायव्यवस्था त्यांचं काम करते. ज्यांच्यावर आरोप असतात ते तो आरोप चुकीचा आहे हे सिद्ध करण्याच्या करता चांगले वकील देतात आणि आपली भूमिका मांडतात. आता त्याच्यामध्ये शिक्षा झालेली मी पण टी व्हीच्या वेगवेगळ्या चॅनलला बघितलेलं आहे. आता त्या संदर्भात पुढं ते काय करणार आहे मला त्याच्याबद्दलचं काही माहिती.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.